नमस्कार. आज आपण मध्य प्रदेशातील एका गंभीर होत चाललेल्या समस्येवर बोलणार आहोत, सायबर गुन्हेगारी. विशेषतः सोशल मीडियाचा वापर करून जी गुन्हेगारी वाढतीये त्यावर आज लक्ष केंद्रित करूया.
हो, बरोबर. ही समस्या खरंच चिंतेची बाब आहे.
आपल्याकडे राज्य सायबर पोलिसांची आकडेवारी आहे या वर्षाचीच, जानेवारी ते जून 2025. या 6 महिन्यात तब्बल 9,300 पेक्षा जास्त सायबर गुन्हे नोंदवले गेलेत.
अरे बापरे, 9,300?
हो, आणि यातलं धक्कादायक काय माहितीये? जवळजवळ 60%पेक्षा जास्त प्रकरणं थेट सोशल मीडियाशी संबंधित आहेत, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, WhatsApp.
अच्छा, म्हणजे सरळ सरळ या प्लॅटफॉर्म्सचा गैरवापर होतोय?
अगदी. बनावट ओळख वापरणं, ब्लॅकमेलिंग, सेक्स्टॉर्शन म्हणजे लैंगिक छळवणूक, आर्थिक फसवणूक, इतकंच काय बदनामीसुद्धा. हे आकडे खरंच मोठे आहेत. पण प्रश्न असा आहे की हे इतक्या मोठ्या प्रमाणात का घडतंय? म्हणजे नेमकं काय कारण आहे यामागे आणि याचा फटका कोणाला बसतोय? काय उपाय केले जात आहेत? चला, हे सगळं जरा सविस्तर बघूया.
बरोबर, कारण समजून घेणं महत्वाचं आहे. बघा, अतिरिक्त पोलीस महासंचालक आहेत सायबर सेलचे, योगेश देशमुख. त्यांच्या मते दोन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे स्मार्टफोन आणि इंटरनेटचा वापर प्रचंड वाढलाय, हो ना?
हो, तो तर आहेच.
आणि दुसरी तितकीच महत्वाची गोष्ट म्हणजे लोकांना डिजिटल सुरक्षेबद्दल पुरेशी माहिती नाहीये किंवा थोडा निष्काळजीपणा पण आहे म्हणायला हरकत नाही.
म्हणजे तंत्रज्ञान वापरतोय पण ते सुरक्षित कसं वापरायचं हे माहीत नाहीये किंवा त्याकडे दुर्लक्ष करतोय.
अगदी. आणि सोशल मीडियावर तर लोक पटकन विश्वास ठेवतात, खाजगी माहिती सहज शेअर करतात. मग काय, गुन्हेगारांना आयतं कुरण मिळतं. बनावट प्रोफाईल बनवणं किती सोपं आहे. कोणाचे फोटो वापरणं किंवा फोटो मॉर्फ करणं म्हणजे त्यात बदल करणं, या सगळ्याचा वापर करून लोकांना भावनिक किंवा आर्थिकदृष्ट्या लुबाडलं जाते.
आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे आकडेवारी पण हेच दर्शवते की याचा सर्वाधिक फटका तरुणाईला बसतोय.
हो, 18 ते 35 वयोगटातले तरुण तरुणी म्हणजे कॉलेज विद्यार्थी, नोकरी शोधणारे आणि विशेषतः महिला हे जास्त संख्येने बळी ठरत आहेत.
सेक्स्टॉर्शन आणि ओळख चोरी म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट हे प्रकार तर खूपच वाढले आहेत असं दिसतंय.
हो ना. म्हणजे एखाद्याच्या नावाने खोटं अकाउंट उघडून इतरांना फसवलं जातं किंवा त्यांचे खाजगी फोटो मिळवून ते फोटो मॉर्फ करून, म्हणजे काय म्हणतात त्याला, एडिट करून लोकांना ब्लॅकमेल केलं जातं, पैसे उकळले जातात.
किंवा त्यांची समाजातली प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न होतो.
अगदी. आणि यात फक्त तरुणच नाही तर अगदी किशोरवयीन मुलं मुली पण अडकतात. त्यांना फसवून त्यांची खाजगी माहिती, फोटो मिळवले जातात आणि मग ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जातात. हे खूप गंभीर आहे.
खरंच. आणि तुम्ही म्हणालात तसं इंदोर, भोपाळसारख्या मोठ्या शहरांमधनं महिलांनी सायबर स्टॉकिंग, ऑनलाईन छळाच्या तक्रारी केल्याचं पण समोर आलंय.
मग या सगळ्याला आळा घालण्यासाठी प्रशासन काय करते? काही ठोस पावलं उचलली जात आहेत का?
हो, नक्कीच. प्रशासन प्रयत्न करते. सगळ्यात जास्त भर आहे तो जनजागृतीवर, म्हणजे लोकांना माहिती देणं. शाळा कॉलेजमध्ये जाऊन सायबर सुरक्षेवर कार्यक्रम घेणं, स्थानिक माध्यमांमधून माहिती प्रसारित करणं, असे प्रयत्न सुरू आहेत. कारण लोकांना धोका कळला तरच ते स्वतःला वाचवू शकतील, नाही का?
बरोबर आहे. माहितीच नसेल तर सावध कसा राहणार?
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुन्हा घडल्यावर तात्काळ तक्रार नोंदवण्यासाठी लोकांना प्रोत्साहन दिलं जातंय. आणि सोशल मीडिया कंपन्यांचं काय? त्यांच्याशी काही संपर्क साधला जातो का? हो, सायबर पोलीस त्यांच्याशी पण संपर्कात असतात. म्हणजे एखादा आक्षेपार्ह मजकूर असेल किंवा बनावट खातं असेल तर ते काढून टाकण्यासाठी किंवा गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी मदत मागितली जाते.
पण यात आव्हानं नसतील का? कंपन्यांकडून प्रतिसाद मिळतो का लगेच?
मिळतो, पण कधीकधी वेळ लागतो. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रक्रिया असतात, त्यामुळे थोडा वेळ जाऊ शकतो. म्हणूनच श्री देशमुख जे म्हणतात ते महत्वाचं आहे. केवळ शिक्षा किंवा कारवाई पुरेशी नाही, प्रतिबंध जास्त महत्वाचा आहे.
म्हणजे prevention is better than cure.
अगदी. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की नागरिकांनी, विशेषतः तरुणांनी ऑनलाईन जगात वावरताना खूप काळजी घ्यावी. कोणतीही माहिती शेअर करण्यापूर्वी विचार करावा. आणि अधिक माहितीसाठी त्यांनी सायबर प्लॅटरचे सोशल मीडिया हँडल्स आणि वेबसाईट फॉलो करायला सांगितलं आहे.
Cyberplatter.com.
Okay, तर थोडक्यात काय, आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की मध्य प्रदेशात हे जे सायबर गुन्हे वाढतायत त्यात सोशल मीडियाचा गैरवापर हा एक मोठा फॅक्टर आहे.
हो.
आणि याचा फटका तरुण पिढी आणि महिलांना जास्त बसतोय. त्यामुळे जागरूकता आणि कायद्याची अंमलबजावणी दोन्ही आघाड्यांवर एकाच वेळी काम करावं लागणार आहे.
आणि हे फक्त मध्य प्रदेश पुरतं नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे तर संपूर्ण डिजिटल युगातलं एक मोठं आव्हान आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी खरंय. श्री देशमुख यांचा जो सावधगिरीचा इशारा आहे तो आपल्या सगळ्यांसाठीच आहे. ऑनलाईन जगात वावरताना आपण किती जागरूक असायला हवं हे पुन्हा एकदा समोर आलंय. म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी संदेश हाच आहे की अधिक सतर्क रहा, आपली ऑनलाईन माहिती जपून वापरा.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
आपण वैयक्तिक पातळीवर काळजी घेतो, पोलीस कारवाई करतात, हे सगळं ठीक आहे, पण ज्यांच्या प्लॅटफॉर्ममुळे हे सगळं घडतंय, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप सारख्या कंपन्या, त्यांनी स्वतःहून काहीतरी करायला नको का?
म्हणजे त्यांची जबाबदारी काय आहे?
हो, म्हणजे गैरवापर थांबवण्यासाठी त्यांनी स्वतःहून अधिक सक्रिय, काही सिस्टमॅटिक म्हणजे प्रणालीगत पावलं उचलायला हवीत का, जेणेकरून ही समस्या मुळातून कमी होईल, यावर विचार करायला हवा.